अकोले तालुक्यातील कोतुळ येथे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं चालू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाचा आजचा आठवा दिवस असून या धरणे आंदोलनास आता पाठिंबा वाढताना दिसत आहे. शेतकरी, महिला व गावोगावचे शेतकरी आता या आंदोलनात सहभागी होताना दिसत आहे. खासदार निलेश लंके यांनीही या बेमुदत धरणे आंदोलनास भेट दिली आहे. यावेळी धरणे आंदोलनास बसलेल्या कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली कोतुळच्या खटपट नाक्यावर दूध उत्पादकांच्या मागण्यांवर, शेतकऱ्यांच्या मागण्यांवर चालू झालेल्या या बेमुदत धरणे आंदोलनाचा आजचा हा आठवा दिवस आहे. गेल्या काही कालावधीमध्ये मुंबईच्या मंत्रालयामध्ये माननीय दुग्धविकास मंत्र्यांची एक बैठक दुधाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली, परंतु त्या बैठकीमध्ये दुधाच्या भावाच्या संदर्भात ठोस असा काही निर्णय न झाल्यामुळे बैठक बैठक फिसकटली आणि त्यानंतरही महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला एकमेव आंदोलन, दुधाचं आंदोलन कोतुळच्या या खोऱ्यामध्ये चालू आहे. त्याचा आजचा आठवा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे, शेतकऱ्यांचं प्रमुख म्हणणं आहे का दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे. अनुदानाच्या बाबतीत सरकार म्हणतं अनुदान देऊ, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का कोणत्याही प्रकारचं अनुदान न देता काय द्यायचा तो भाव द्या, ही शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे. त्याचप्रमाणे गेलं पाहिजे, भेसळ थांबवली पाहिजे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची लुटमार थांबवली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. अशा एकूण तेरा मागण्यांवर हे आंदोलन चालू आहे आणि यानंतरही जोपर्यंत भावाच्या संदर्भात कोणतीही ठोस भूमिका राज्य सरकार घेत नाही, दुग्ध विकास मंत्री जोपर्यंत कोणत्या प्रकारचा निर्णय करत नाही तोपर्यंत या ठिकाणचं हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, असा शेतकऱ्यांनी ही वज्रमूठ बांधली आहे. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून शेतकरी या आंदोलनाला प्रतिसाद देत आहेत. पंधरा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान सभा नावाची जी काही शेतकऱ्यांची संघटना आहे, या संघटनेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक पुन्हा एकदा रस्त्यावर येतील आणि त्या दिवशी पंधरा जुलैला या कोतुळच्या खटपट नाक्यावर शेकडो शेतकरी, सर्वपक्षीय शेतकऱ्यांचे नेते, संपूर्ण शेतकरी संघटना या ठिकाणी या चौकामध्ये येऊन दूध दूध हंडी आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि मोठी एक जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. कोणत्याही प्रकारे हक्काचं मिळाल्याशिवाय माघार नाही हा शेतकऱ्यांचा निर्णय आहे आणि सरकारने अजून तरी जागं व्हावं हा इशारा या ठिकाणाहून मी देत आहे.
पंधरा जुलै रोजी दहीहंडी नव्हे तर दूध हंडी सरकारचा निषेध म्हणून करणार असून महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकरी यांच्या आंदोलनाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. यामुळे आता दुधाचे आंदोलन तीव्र होताना दिसत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी वैभव खरात, कोतुळ.